करू का मम्मी पॅक?
कुठं?
बड्डेला बड्डेला.
बड्डेला नको ती. ही आमची परी अशी डोकं पुसलं का परीनी? हा दाखव परी, परी पाय ठेवा गो गोल फिर तिथं वा छडी न ते इकडे येत सुद्धा नाही ढमीला.
फक्त पिवती नाही, पिवती नाही.
ही पिऊची. पिऊ दर ग तुई.
ये कुठे?
हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
पण
तर अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता जायचं आहे माहेरी. तर बघा आमची पॅकिंग चाललेली आहे, काय कपडे घालायची, डोहा जेवण वगैरे आहे, त्यामुळे अक्षय तृतीयाला पण जेवायला जायचं आहे.
मम्मा, मम्मा,
आईचं आ
मम्मा, ए मम्मा, मम्मा, याच्यावाली मी पण मावशीची आणि ही नीता मावशीची ही कुठे फॉक इथंच होते, इथंच होत्या, इथंच होत्यात ना.
हा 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 तू तुमच्याकडे दिल त्या सगळ्या फ्रॉकी मी घाला. चला करतो पॅकिंग. तर चला आज स्वयंपाक काय काय बनवलेला आहे ते दाखवते. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे, देवाला दिवा वगैरे लावून नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. आज पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. तर पोळ्या बनवून झालेल्या आहे. 2 चपात्या पिऊ सिद्धीला केलेल्या खायला. पोळी पण आवडते पण करायला लावली होती पिऊने. तरी इथे पापड कुरडया वगैरे तळून ठेवलेलं आहे. कच्चं पनीर आहे, पिहूला खायचं आहे पनीर. तर इथे आमटीला एवढी काय तरी आलेली नाही आज माझ्याकडून. यामध्ये गुळवणी, दूध, भजी आहे.
आज माती जायचं गेली गेली ना आता पुलाला माती जायचं.
हा कोण यामध्ये भात, पूर्ण तूप आहे. इथे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर आता जेवायचं आहे. वहीचं नखरं. तर मी पोचलेली आहे माहेरी. तुम्ही बघू शकता माहेरचा परिसर कसा झालेला आहे. डोंगर, पावसाळ्यात एवढं हिरवगार असतं की एखाद्या जंगलासारखं पर्यटन स्थळाने. आता बघा कसं झालेलं आहे, पावसाळ्यात पडल्याने पण पाणी नाही आहे, सगळं पीक वगैरे काढून टाकलेलं आहे. तर आईला दिवा वगैरे लावला, नैवेद्य ठेवलेला आहे, पाय वगैरे पडलेले आहे. तर आता जेवण करून घ्यायचं आहे. सगळेजण तिकडं वरती बंगल्यावरती आहे, तिकडं वरती आहे. तर वरती स्वयंपाक चाललेला आहे. तर तिकडं जायचं आहे. पाय वगैरे पडून नैवेद्य वगैरे दाखवला, बाबाला पण नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तर इथे आहे माझे बाबा, बघू शकता.
बाई.
इथंच झाली तू.
तिथं बरं माझं.
हम्म हम्म.
बाळा खाऊ काय खेळायचे. जेवण वगैरे झालं, खेळायला लागलं सापशिडी. सर इथं सापशिडी. आमचा काय डाव सुरू आहे ना.
मम्मी, आता खेळू दे की.
अगं दे ना आम्हाला खेळून दे. आमच्या जुईला सहा पडलं, चालू झाली. सिडीनी वरती गेली, सापानी खाली पण आली. तीन पडलं. बाहेर सुद्धा भाऊ पप्पांनी बसलेले आहे. खूप गरम होत आहे घरामध्ये, त्यामुळे आनंद होत हा ना.